अगदी घरबसल्या कुणालाही चालवता येईल इतकं सोपं मशीन आहे. घरामध्ये महिला असतील, वृद्ध कोणी असेल तर त्यांनाही चांगला व्यवसाय हा घराबसल्या करता येतो. एक तासामध्ये 3000 प्लेट्स निघतात. 8 तासामध्ये 30,000चं प्रोडक्शन देते मशीन. याचं 6 सेकंदाचा होल्डिंग टाईम असतो. एका स्ट्रोकमध्ये 5 पीस निघतात. नमस्कार, मी कोमल विजय उगले, साई प्लास्टो इंडस्ट्रीला रिप्रेझेंट करते. आम्ही घेऊन आलो आहोत व्यवसायासाठी सुवर्ण संधी. घरबसल्या उद्योजक व्हा व दुसऱ्यालाही उद्योजक निर्माण करून द्या, रोजगार उपलब्ध करून द्या, अशी कन्सेप्ट घेऊन आम्ही आलो आहोत. आम्ही सगळ्या प्रकारच्या हायड्रोलिक मशीन प्रोव्हाइड करतो. त्यामध्ये फुल्ली ऑटोमॅटिक आहे, सेमी ऑटोमॅटिक आहे, मॅन्युअलमध्ये. हे ऑल इन वन मशीन आहे. 4 इंचापासून तर 16 इंचापर्यंत तुम्हाला द्रोण, डिश, पत्रवळ सगळे प्रोडक्ट्स एकाच मशीनवरती बनवता येतात. मशीनसोबत आम्ही तुम्हाला 3 डायचा सेट देतो. त्यामध्ये एक द्रोणची, एक डिश आणि एक पत्रवळीची असा 3 डायचा सेट येतो. याला 1.5 HPची गोदरेजची मोटर आहे, PLCचा पॅनल आहे. याला ऑटोमॅटिकली पण चालवता येतं आणि मॅन्युअली पण चालवता येतं. ॲट अ टाइम 5 रोल चालतात. एका स्ट्रोकमध्ये 5 पीस निघतात. याला कुठल्याही प्रकारची व्हॅलिडिटी वगैरे नाही आहे, एक्सपायरी डेट नाही आहे. तर आजच घरी घेऊन या साई प्लास्टो इंडस्ट्रीचे मशीन व स्वतः रोजगार व्हा व दुसऱ्यालाही रोजगार निर्माण करून द्या. सर, आज जर बघितलं ना तर याचं भविष्य खूप चांगलं आहे, कारण डिस्पोजेबल आयटम आहे, पूर्ण जळणारा माल आहे, इको फ्रेंडली आहे, बायोडिग्रेडेबल आहे आणि प्रत्येक छोटा कार्यक्रम असो किंवा मोठा कार्यक्रम असो, बाळ जन्माला आल्यापासून तर मृत्यूपर्यंत पत्रवाळीचा उपयोग हा प्रत्येक घरामध्ये केला जातो. जसं आपण गूळ शेंगदाणे घरामध्ये ठेवतो तसं पत्रवाळीचं एक पॅकेट आपण कायम घरामध्ये ठेवतो. त्यांनी आपल्या टायमाची बचत होती, पाण्याची पण बचत होती आणि एक हेल्पिंग हँड म्हणून पण पत्रवाळी काम करते. सर, आमच्याकडे सगळ्या प्रकारच्या पत्रवाळ्या तयार होतात. त्याच्यामध्ये द्रोण असेल, डिश असेल, पानाची पत्रवाळी तयार करतो आपण. त्याच्यामध्ये GSM wise पण पत्रवाळी आहे. 80 GSM पासून तर 300 GSM पर्यंत सगळ्या प्रकारची पत्रवाळी आपण हे इथं बनवली जाते. त्याचं रॉ मटेरियल पण आपल्याकडेच मिळतं. मशीन बुक केल्यानंतर आम्ही 2 दिवसाचं फ्री ट्रेनिंग पण देतो. त्यामध्ये तुम्हाला मार्केटिंग वगैरे कशी करायची, मशीन कसं चालवायचं, पॅकिंग कशी करायची या सर्व गोष्टी पण शिकवतो. लाईट कन्झप्शन पण कमी आहे, सिंगल फ्यूजवरती चालतं. जागेची पण जर कुणाला प्रॉब्लेम असेल, जर सिटीमध्ये लावायचं असेल किंवा आपल्या शेतकरी वर्गाच्या इथे लावायचं असेल तर कुणाला कसलाही प्रॉब्लेम येत नाही. याला कुठल्याच प्रकारचं उद्यम आधार वगैरे नोंदवायची गरज पडत नाही, फूड लायसन करायची गरज पडत नाही. हा व्यवसाय खादीग्राम उद्योगामध्ये मोडतो, त्यामुळे याला कुठल्याही प्रकारचे कागदपत्रांची गरज पडत नाही. हे मशीनचं स्टँड आहे, याला इथे आपण फिटिंग दिलेली आहे. याला रोल वगैरे लावता येतो. रोल लावल्यानंतर इथे खाली 3 रोल चालतात, वरती 2 रोल चालतात, असं 5 रोलचं स्टँड आहे. हा एक नट खोलल्यानंतर डाय चेंज करता येते आपल्याला. याला आपण 4 इंचापासून तर 16 इंचापर्यंत द्रोण, डिश, पत्रवळ असे सगळ्या प्रकारच्या डाईज लावू शकतो. हे पॅनल आहे, याच्यामध्ये आपण याचा वेटिंग टाईम वगैरे ठरवू शकतो. याचं स्पीड कन्झप्शन याच्यावरती कंडक्ट करता येतं.
त्याला 1.5 HPची गोदरेजची मोटर आहे. 1 इयर वॉरंटी गॅरंटी असते मोटरची वगैरे आणि सिंगल फ्यूजवरती चालणारं हे मशीन आहे. अगदी घरबसल्या कुणालाही चालवता येईल इतकं सोपं मशीन आहे हे. घरामध्ये महिला असतील, वृद्ध कोणी असेल तर त्यांनाही चांगला व्यवसाय हा घराबसल्या करता येतो. एक तासामध्ये 3000 प्लेट्स निघतात. 8 तासामध्ये 30,000चं प्रोडक्शन देते मशीन. याचं 6 सेकंदाचं होल्डिंग टाईम असतो. एका स्ट्रोकमध्ये 5 पीस निघतात. याच्यामध्ये आपण पॅकेट वाईज पण विकू शकतो. त्याच्यानंतर आपण गोणीच्या हिशोबाने होलसेल ट्रेडर्स वगैरे करू शकतो, जे आपले किराणावाले असतात, त्याच्यानंतर केटरिंगवाले, लॉन्सवाले, त्यांना पण सेल करू शकतो. एक 40% मार्जिन आपल्याला एका पत्रवाळी मागे शिल्लक राहतो. 60 पैशाला एक पत्रवाळी तयार होते. त्याच्यामध्ये तुमचं लाईट बिल असेल, मजुरी असेल, ट्रान्सपोर्टेशन असेल, असं 60 पैसे एका पत्रवाळीला खर्च येतो. तर 30 पत्रवाळी आपण 1 रुपयापासून तर 1.5 रुपयापर्यंत विकली जाते. 40% मार्जिन आपल्याला शिल्लक राहतं त्याच्यामध्ये. जर मोठे होलसेलर असेल तर आपण 1 रुपयापर्यंत विकतो. रिटेल काउंटर असेल तर 1.5 रुपया, 1.25 रुपया, जसं कस्टमर असेल त्या हिशोबाने आपण चालतो. याच्यामध्ये तुम्हाला मॅन्युअल मशीन मिळेल, जे हँडलिव्हरने ऑपरेट करायचं असतं. त्यानंतर सेमी ऑटोमॅटिक मशीन आहे. पॅनल सेट केलेला असतो, टायमिंग सेट केलेला असतो. त्याच्यामध्ये तुम्हाला हँडनी पत्रवाळी टाकावं लागते. आणि हे सगळ्यात टॉपचं मॉडेल आहे, ऑल इन वन आहे, ॲटोमॅटिकली चालतं रोल टू रोल. याचं सगळं रॉ मटेरियल सर आहे ना आपल्याच कंपनीमध्ये लॅमिनेट होतं. याच्यामध्ये 80 GSM पासून तर 300 GSM पर्यंत सगळ्या साईजमध्ये, सगळ्या व्हरायटीमध्ये आणि सगळ्या कलरमध्ये आपल्याकडे पेपर अवेलेबल असतो. आणि सगळा पेपर हा फूड ग्रेडचा आहे, त्यामुळे कुठल्याही फूड पॉइझनिंग वगैरे याच्यामध्ये होत नाही. याच्यामध्ये आपण ही पानाची पत्रवाळी पण बनवू शकतो, जी पूर्ण इको फ्रेंडली आहे आणि बायोडिग्रेडेबल आहे. हे पान वगैरे सगळं आपल्याकडेच मिळून जाईल. तर आजच व्हिजिट करा साई प्लास्टो इंडस्ट्रीला, संगमनेर MIDC plot number 15.